नमस्कार, आज आपण बघणार आहोत खानदेशी खिचडी कशी बनवायची. तर बरेचदा ना आपण खिचडी बनवतो, पण आपण ज्या काही भाज्यामध्ये टाकलेल्या आहेत खिचडीमध्ये त्या सगळ्या म वरती तरंगतात आणि आपली खिचडीला एवढी टेस्ट राहत नाही. तर आज मी तीच ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. अजिबात तुमच्या भाज्या वरती तरंगणार नाही आहेत, अगदी मिक्स होताल खिचडीमध्ये. तर चला तीच रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर इथे सगळं साहित्य ना मी व्यवस्थित कट करून घेतलं आहे मोठ्या मोठ्या आकारामध्ये. शेंगदाणे, शिमला मिरची, टोमॅटो, लसूण, दालचिनी, वांग एक घेतले, कांदा एक घेतला आहे, हिरव्या मिरच्या पाच ते सहा घेतल्यात. आणि ह्या सगळ्या भाज्या तुम्ही इथे घेऊ शकता. तुम्हाला अजून कोणत्या भाज्या इथे वापरायच्या असतील ना तर तुम्ही इथे त्या पण भाज्या इथे वापरू शकता. तुम्हाला ज्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे ह्या सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर मग इथे मी तांदूळ घेतलेला आहे. तुम्हाला तुम्ही जो रोजच्या वापरात भातासाठी वापरताना ते तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. तुरीची डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे आणि एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि दीड वाटीचं तांदळाचं प्रमाण इतकं मी इतपत घेतलेलं आहे. सगळ्या गावरान डाळी आहेत त्यामुळे अशा दिसत आहेत. तर चला तर मग पुढची रेसिपी आपण बघूयात. व्हिडिओ जर आवडला ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे खूप साधी सोपी रेसिपी आहे. सगळ्यात आधी काय केलं आहे, सगळ्या डाळी वगैरे मिक्स करून घेतल्यात आणि दोन ते तीन वेळा व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. अशी खिचडी जर तुम्ही बनवली ना खूप टेस्टी होते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. खूप साधी सोपी रेसिपी आहे. चला स कुकरला सुरुवातीला काय करायचं आहे, तेल यामध्ये घालायचं, मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की जिरे घालायचे. जिरे छान फुलले की लगेच लसूणच्या पाच सहा पाकळ्या यामध्ये घालायच्या. लसूण छान लाल झाला की कांदा घालायचा. कांदासुद्धा छान थोडाफार लाल झाला की हिरव्या मिरच्या यामध्ये टाकायच्या आणि हिरव्या मिरच्या थोड्याशा तळून घ्यायच्या. त्यानंतर तेजपत्ता टाकायचा आणि दालचिनी टाकायची आणि तो थोडंसं एका मिनटासाठी तेलामध्ये मिक्स करून वाफळून घ्यायचं. हे सगळं तेलामध्ये छान वाफळून घेतलं ना छान याला कलर येतो आणि दालचिनी टाकायला अजिबात विसरायची नाही, त्याने वास खूप छान येतो. त्यानंतर वांगा आणि बटाटा टाकलेला आहे. हे तुम्हाला आधीसुद्धा मी सांगितलेलं आहे की तुम्हाला इतर कुठल्या भाज्या घालायच्या असल्या तुम्ही घालू शकता. त्यानंतर टोमॅटो घातलेला आहे, शिमला मिरची आणि शेंगदाणे टाकायचे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेलावरती एक मिनटासाठी वाफवून घ्यायचं. त्यानंतर इथे कांदा लसूण मसाला मी वापरलेला आहे, तुम्ही ते लाल तिखटसुद्धा वापरू शकता. हळद पावडर घातलेला आहे थोडासा आणि व्यवस्थित सगळं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं, छान भाजून घ्यायचं. याने कलर खूप छान येतो आणि टेस्टसुद्धा छान येते. थोडंसं वाफळून घेतलं की त्यानंतर आपण जे तांदूळ भिजत घातले होते ना, धुवून ठेवले होते ना अगोदर, ते यामध्ये टाकून घ्यायचे.
व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. अशी जर तुम्ही खिचडी बनवलीत ना, अजिबात तुमच्या ह्या सगळ्या भाज्या आहेत ना अशा कुकरमध्ये शिजवलं ना काय बऱ्याचदा काय होतं, सगळ्या भाज्या वरती राहतात आणि डाळ तांदूळ एवढंच खाली राहतं. तर असं जर तुम्ही केलं ना अजिबात होणार नाही. पुढे जी ट्रिक आहे ना मी तुम्हाला सांगणार आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे शक्यतो खिचडीसाठी गरम पाणीच वापरायचं, थंड पाणी वापरायचं नाही. आता इथे लगेच झाकण लावून अजिबात ठेवायचं नाही कुकरला. तर काय करायचं, पाच मिनिटासाठी खिचडी अशी शिजू द्यायची. मग त्यानंतर आता बऱ्यापैकी आपली खिचडी शिजत आलेली आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि आता दोन मिनटं आपली खिचडी शिजायला बाकी आहेत असं म्हणताच कुकरचं छान झाकण लावून घ्यायचं आणि एक मिनटानंतर खिच गॅस बंद करायचा. एक मिनटं थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा. आता बघू शकता तुम्ही अजिबात आपल्या भाज्या वरती राहिलेल्या नाहीत. अगदी सगळं साहित्य व्यवस्थित खिचडीमध्ये कुकरमध्ये मिक्स झालेलं आहे. कुठलंही साहित्य वरती तरंगलेलं नाही आहे, तुम्ही बघू शकता. तर अशी खिचडी तुम्ही खानदेशी खिचडी नक्कीच रात्रीच्या जेवणात बनवा. हलकं फुलकं साधं सिंपल आपलं जेवण तयार आहे. गरमागरम खिचडी आणि ताक तयार आहे. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये भेटूयात लगेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.